कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन चंद्रकांत शेठ ठोळे यांना 83व्या वाढदिवसानिमित्त सावित्रीबाई फुले ज्ञानदीप प्रतिष्ठानकडून जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 5 सप्टेंबर शिक्षक दिनाचे औचित्य साधून श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयातील उपक्रमशील शिक्षिका राधिका तोरणे, रोहिणी बोर, ज्योती आहेर, नीलम अजमेरे, सचिन अनप या शिक्षकांना शिक्षक गुणगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयंत जोशी, ॲडव्होकेट स्मिता जोशी उपस्थित होत्या. 83व्या वाढदिवसानिमित्त संस्थेचे सदस्य आनंद ठोळे यांनी विद्यार्थ्यांना 25,000 रुपये किमतीचे स्पोर्ट ड्रेसचे वाटप केले. त्यावेळी शोभा भाभी ठोळे व प्रिया भाभी ठोळे, तीर्थ ठोळे उपस्थित होते. प्रिया ठोळे म्हणाल्यात की, विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास आमचे कुटुंब सदैव तयार आहे. मंदिरातल्या दानापेक्षा विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर आम्ही इथून पुढे खर्च करणार आहोत, कारण विद्यार्थी ही राष्ट्राची संपत्ती आहे, असे विचार प्रिया ठोळे यांनी व्यक्त केले. ॲडव्होकेट जयंत जोशी यांनी त्यांच्या भाषणातून जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात शिक्षकाचा फार मोठा मोलाचा वाटा असतो. विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी सतत शिक्षक धडपड करीत असतो. स्मिता जोशी म्हणाले की, गुरु म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग. गुरु हा फक्त शब्दाचे ज्ञान देणारा नसून जीवन कसे जगायचे याचे ज्ञान देणारा असतो. ज्ञान, शिस्त, संस्कार हेच खरे वैभव आहे. शिक्षक हे मुलांमध्ये रुजवण्याचं काम करतात. कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलास ठोळे यांनी उपक्रमशील शिक्षकांचे कौतुक करून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका संगीता मालकर यांनी केले. सूत्रसंचलन राधिका तोरणे व आभार रोहिणी बोर यांनी मानले.
5 सप्टेंबर शिक्षक दिनाच्या आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्व शिक्षिका, शिक्षक यांना मी त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. या श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयामध्ये प्राथमिक शिक्षण सुद्धा माझं स्वतःचं झालेलं आहे. माध्यमिक शिक्षण सुद्धा माझं स्वतःचं याच शाळेमध्ये झालेलं आहे. आणि तिकडं जिथं माननीय मुख्याध्यापकांचं आपलं कार्यालय आहे, तिकडून 3 नंबरची शाळा आमची 10वीची 10 क होती आणि 9वीला 9 ड मध्ये होतो. आता जिथं वर्ग आहे त्याच्या या बाजूचा वर्ग होता. आपल्या कोपरगाव शहरातील जे अनेक उत्तम डॉक्टर्स, वकील, चार्टर्ड अकाउंटंट, व्यावसायिक, राजकारणी जे आहेत, हे सगळे आपल्या शाळेचे विद्यार्थी आहेत, ते तुम्ही लक्षात घ्या. या शाळेतून शिकलेला विद्यार्थी हा व्यवसायामध्ये असू द्यात, त्याच्या कामधंद्यामध्ये असू द्यात किंवा जीवनामध्ये असू द्यात, हा निश्चितपणे यशस्वी ठरलेला आहे. या यशस्वी ठरण्याच्या पाठीमागे ही जे आपले शिक्षक आहेत, आपले गुरुजी आहेत, ताई आहेत, सर आहेत, यांचा उपक्रम आणि यांचा असलेलं कष्ट आणि त्याग यामधूनच हे विद्यार्थी त्या ठिकाणी घडवले जातात. आता आपण बघितलं की सगळ्यांना ज्यावेळेस टाळ्या कशा वाजवायच्या हे स्काउट गाईडच्या माध्यमातून शिकलं आणि शिकवलं गेलं. आयुष्यभर ज्यावेळेस कुठं कधी असा टाळ्या वाजवायचा प्रसंग येईल त्यावेळेस त्याला आपल्या शिक्षकांची आठवण येईल की आपण शिकवलेलं हे टाळ्या कशा वाजवाव्यात हे त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून जे शिक्षक जे असतात हे आपण घरापेक्षा जास्त वेळ आपण शाळेमध्ये असतो आणि शाळेमध्ये असल्यानंतर शिक्षक आपल्याला त्यांच्या मुलापेक्षाही आपल्यावर जीव लावतात, प्रेम लावतात. आणि त्या उपक्रमामधून आता सरांना बघितलं आता की अनप सरांचं एक त्यांनी सांगितलं की आपल्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळण्याकरता वेगवेगळ्या संस्थांशी पत्रव्यवहार करणे आहे. पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांना ड्रेस त्यांच्याकडून आणणे आहे. आपल्या घरातला पालक जेवढा मुलाच्या शिक्षणासाठी करतो तेवढेच कष्ट या आपल्या विद्यालयातील या शिक्षक आणि शिक्षक येतात. आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका संगीताताई मानकर यांना केंद्र भारत राज्यस्तराचा आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे आणि त्यांचे पण एक सामाजिक कार्य जे आहे हे खूप मोठं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण व्यवसाय करतच असतो, नोकरी करतच असतो, पण बरोबर सामाजिक कार्याची जर आपण जाण ठेवली तर निश्चित आपल्याला समाज सर्व काही देत असतो. आपल्या शाळेच्या मॅनेजमेंट कमिटीचे ठोळे कुटुंबीय असू द्यात, अजमेरे कुटुंब असू द्यात, तर कैलास भाऊ ठोळे आहे, भागचंद भाऊ होते, कैलास भाऊ आहे, त्यानंतर पुढची पिढी राजेश भाऊ पण आहे. तर शहरामधले जे काही सगळे सामाजिक उपक्रम असतात त्या सामाजिक उपक्रमामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा असतो. त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून विविध स्वरूपाचे कार्यक्रम ते करत असतात, शाळेच्या माध्यमातून विविध स्वरूपाचे करत असतात. आणि आज जे आपले आदरणीय चंद्रकांतजी शेठ ठोळे की वयाच्या 83व्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कुटुंबियांनी विद्यार्थ्यांना गणवेशाची या ठिकाणी वाढदिवसाचं निमित्त साधून केली, त्याबद्दलही मी या कुटुंबाचं अनेक सामाजिक उपक्रमामध्ये, राजकीय उपक्रमामध्ये, राजकीय नाही पण सामाजिक शैक्षणिक उपक्रमामध्ये हे सगळं कुटुंबीय अत्यंत दानशूर म्हणून आहे आणि त्या कुटुंबाचा दानशूरतेचा वारसा आहे, म्हणूनच आपलं विद्यालय या ठिकाणी आहे. मी पण त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, सर्व शिक्षकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या शाळेच्या उपक्रमशीलतेमध्ये मला पण काही राहत नाही मॅडम, कैलास भाऊ, की जी काही जबाबदारी किंवा जी जबाबदारी म्हणण्यापेक्षा जे काही योगदान आमच्या कुटुंबाकडून या ठिकाणी गणवेशाचा असू द्यात किंवा एखाद्या उपक्रमाचा असू द्यात, तो जबाबदारी घ्यायला मी निश्चितपणे तयार आहे. आमचे आणि ही तयारी आमच्या मॅडमला विचारूनच मी केलेली आहे, हे पण सांगतो. धन्यवाद. आणि या म्हणजे त्या क्लासमेट शिक्षक दिनाचं महत्व, आमचे सासरे पण शिक्षक होते आणि ते पण हेडमास्टर होते, त्यामुळे शिक्षकाची शिस्त जी आहे ती निश्चितपणे आम्हाला आजही पाळावी लागते. या शिक्षक दिनाचं मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबतो. धन्यवाद.
उपस्थित सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व शिक्षक भगिनी आणि माझे बालमित्र आणि मैत्रिणींनो, आज इथे खरं तर खूप अभिमान होतोय. 40 वर्षापूर्वी सासऱ्यांनी, पप्पाजींनी आमच्या शाळेचं चेअरमन पद स्वीकारलं आणि आज 40 वर्षानंतर आज मी इथं उभं राहून, आम्ही इथं उभं राहून त्यांच्याबद्दल तुमची असलेली जी आपुलकी बघितली आहे, त्याच्याबद्दल आम्ही सर्व ठोळे कुटुंबियांबद्दल कडनं मी सगळ्यांचा आभार मानते. दुसरी गोष्ट संगीताताई तुमच्याबद्दलच बोलायची. अत्यंत अत्यंत चांगल्या हातात या शाळेचं नेतृत्व आता गेलेलं आहे. काही आणि खरं सांगू संगीताताई, मध्ये मध्यंतरी नाही आम्ही वेळ देऊ शकलो शाळेला, काही कारणं होती, बरीचशी होती. पण आता मात्र मी संगीताताई व्यासपीठ आणि सगळ्यांच्या समोर तुम्हाला सांगते, तुम्हाला जी काही मदत हवी आहे वेळेची, ज्या पद्धतीची, त्याच्याबद्दल आम्ही ठोळे कुटुंबियांकडनं मी तुम्हाला शब्द देते की आम्ही ऑलवेज अवेलेबल आहोत. आजचा दिवस म्हणजे खरं तर आम्हाला पाहिजे होतं की आज पप्पाजी इथे आले असते, पण त्यांची परिस्थिती नाही आहे त्यांना इथे आणण्याकरता. पण मी आता सगळ्यांना शिक्षकांना एक विनंती जरूर करेन, प्लीज तुम्ही सगळे घरी या, त्यांना भेटा, कारण त्यांच्याकडे अजूनही जे काही छोटे छोटे मेमरीज आहेत त्याच्यात सगळ्यात जास्त मेमरीज शाळेच्या आहेत. तुम्ही आलात तर त्यांना नक्की बरं वाटेल. मी सगळ्यांना निमंत्रण देते, नक्की घरी या आणि thank you, तुम्ही बोलवल्याबद्दल thank you.